Aika ho Aika.
तुमच्याकरता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे, तुमच्याकरता जागा ही फक्त मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. आणि ज्या क्षणी रक्षाताईची बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी या रावेर मतदारसंघाची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासनं आपल्याला कोणीही या ठिकाणी थांबवू शकणार नाही. काही काळजी करू नका. लाईट बंद झाले असले तरी देखील बघा तुमचे लाईट सुरू झाले. अरे आपला करंटच असा आहे की ह्या लाईटची आवश्यकता नाही आहे.
Aika ho Aika.
मी आणि अर्जुनराव एक आहे. आता तुम्ही आम्हाला सपोर्ट द्या. तुम शिकारी यार, मैं पहली बार सुन रहा, मुझे कोई बता रहा. मैं बहुत दिन से राजनीति में आया, अभी अभी आए आप अभी आ रहे, आज बजा रहे कल बजाते कि नहीं पता नहीं तुम्हारा भी. हम 40 साल से साथ में, चिंता मत करो. मी तुम्हाला सगळ्याला सांगितलं की आमच्या गोष्टीवर भरोसा ठेवा मित्रो. विधानसभेला 6 महिने बाकी नाहीयेत. जर सरकार आपलं आलं तर गरम गरम तव्यावर विधानसभेची पोळी लगेच भाजून घ्यावं लागणारी गोष्ट लक्षात घ्या.
Aika ho Aika.